Snow Music Studio. Snow Music Studio.
Panhala तालुक्यातील कोलोली येथील आकाश बाजीराव पाटील यांच्या नाचणा पिकामध्ये गव्याने धुडकूस घालून पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. हातातोंडाशी आलेला नाचणा पीक जमिनीवर झोपल्याने शेतकऱ्याचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. माळरानामध्ये केलेल्या या पिकामुळे शेतकऱ्याला चांगलाच आधार मिळतो, पण अचानक गव्याने केलेल्या पिकाच्या नुकसानीमुळे फार मोठे संकट उभे राहिले आहे. याकडे वन विभागाचे मात्र दुर्लक्ष होत आहे. तर अनेक दिवसापासून या परिसरामध्ये गव्याचा वावर असून याकडे अद्याप कोणीही लक्ष दिलेले नाही. पण संबंधित शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्याने अन्य शेतकऱ्यांना गव्यापासून सावध राहण्याचे आवाहनही दिलेले आहे.